त्याच्यावर माझी विनंती आहे की गावित साहेब, तुम्हाला खरंच काळजी आहे नंदुरबारची तर दोनच काम करा. एक प्रकाशा बुराईची योजनेची पाईपलाईन जात आहे, शनी मांडापर्यंत गेली आहे, डॉक्टर गेली आहे ना, रनाळ्यापर्यंत गेली आहे, तीच ठाणेपाड्यापर्यंत घेऊन जा. ठाणेपाड्यामध्ये जर तिथं पाणी टाकून दिलं तर ऑटोमॅटिक आंबेवाराला येऊन जाईल. नंदुरबारला पाणी आणायची गरजच नाही, आश्रयवाले बसलेत. आंबेवाराला पाणी येऊन गेलं तरी आमच्या शिवणमध्ये पाणी येऊन गेलं. मी आता त्यांना दुसरा प्रस्ताव बी दिलाय की खोलघर धरण पहिले नका भरू, खोलघरचं गेट उघडं राहू द्या, त्याच्या खाली विरचक धरण आहे, विरचक पहिले भरा, कारण खोलघरवरून एक बी गावाला पिण्याच्या पाण्याची योजना नाही.